आरक्षण बचावासाठी रास्ता रोको उपोषणाकडे शासनाचे दुर्लक्ष, संघटना झाल्या आक्रमक. अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग उपवर्गीकरण करून क्रिमीलेयरची अट लावण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय निरस्त करण्याच्या मागणीसाठी शहरातील महात्मा फुले पुतळ्याजवळ मागच्या आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले. याकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी आरक्षण बचाव समितीच्या वतीने बुधवारी I T I चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दत्तात्रय अनंतवार व Atul Paikrao S C S T आरक्षण बचावासाठी आमरण उपोषण करत आहेत. दरम्यान या उपोषणाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने याकडे लक्ष वेधण्यासाठी एस सी एस टी आरक्षण बचाव समिती, बहुजन लोकन्याय संघ, वंचित बहुजन आघाडीसह इतर पक्षांकडून रास्ता रोको करण्यात आला. दरम्यान O B C S C S T आरक्षण समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते. एस सी एस टी आरक्षण बचावासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काही O B C S C S T आरक्षण समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक कार्यकर्ते आणि महिलांसोबत पोलिसांची झटापट झाली. त्यामुळे काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. ओबीसीला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देण्याच्या मागणीसाठी देखील दत्तात्रय अनंतवार हे मागील आठ दिवसापासून उपोषण करत आहेत.
नांदेड जिल्ह्यात आमरण उपोषणाला उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत. आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठ्याला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.
गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी ओबीसी, एस सी आणि एस टीच्या मागण्यांसाठी अनंतवार साहेब आणि पाईकराव साहेब हे दोघंजणंसुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पण यांच्या उपोषणाची प्रशासनाला अजूनसुद्धा जाग आलेली नाही. त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंना नुसती जांभाळी जरी आली तरी प्रशासन हलून हादरत आहे. पण या ठिकाणी बिना अन्ना पाण्याचे आमचे दोन योद्धे बसलेले असूनसुद्धा प्रशासनाला यांची अजूनसुद्धा जाग आलेली नाही. याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी नांदेडला आंदोलनाचा इशारा परवाच्या दिवशी दिला होता, पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज ओबीसी, एस सी आणि एस टीच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर करता प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्यापुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत.
या देशामध्ये बाबासाहेबाचं संविधान सर्वोच्च आहे, सुप्रीम कोर्ट सर्वोच्च नाही. सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरण व क्रिमिनलचा दिलेला निर्णय हे बहुजनाचा अधिकार सन्मानानं जीवन जगण्याच्या आरक्षणाची पुंजी खतम करणार आहे. आम्ही ती पुंजी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. आंबेडकरी समाज हा संपूर्ण भारत देश हादरून सोडेल आणि हा निर्णय रद्द करेलच करेल. तसेच मराठा बांधवांना आम्ही ओबीसीमधून आरक्षण मिळू देणार नाही. कुणबी ओबीसी ओबीसी कुणबी प्रमाणपत्र सरसकट रद्द करा. आमच्या मुस्लिम बांधवांना जे फिफ्टी टू मागास कम्युनिटीज आहेत त्यांना एस सी बी सीमधून पाच पर पर्सेंट रिझर्वेशन द्या, ही आमची तिसरी मागणी आहे. आम्ही शहीद झालो तरी चालते, पण ह्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही, हे आमचा ठाम निर्धार आहे. जय भीम, जय ओबीसी.
आज इथं धरणे उपोषण धरलं होतं व रास्ता रोको होतं. आज आम्ही अतुल भाऊ पाईकराव व अनंतवाड साहेब हे गेले आठ दिवसापासून इथं आमरण उपोषण धरत आहेत. हे यांची कुठंच सरकार दखल घेत नाही. हे सर्वोच्च न्यायालय उपवर्गीकरणाचा जो निर्णय काढला आहे, हे आंबेडकरी जनता आणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि हे रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आणि अतुल भाऊ पाईकराव व अनंतवाड साहेब यांच्या जर जीवाला काही हानी झाली तर पूर्ण नांदेड, महाराष्ट्र आणि भारत देश बंद करण्याची आम्ही आंबेडकरी जनता ताकद ठेवतो. एवढंच बोलतो. जय भीम.